हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पावसाळ्यानिमित्त गरमागरम मूग डाळची खिचडी बघणार आहोत. पावसामध्ये गरमागरम खिचडी आणि तोंडी लावायला लोणचं, पापड, दही मिरची, आहा स्वर्गसुखच हो. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग मस्त बनवूया मूग डाळीची खिचडी. इथे मी एक वाटी तांदूळ घेतले आहेत. इथे तांदूळ तुमच्या आवडीनुसार कोणताही वापरू शकता. एक वाटी मूग डाळ. तांदूळ आणि डाळ समप्रमाणात घ्यायची आहे. आता एका बाउलमध्ये डाळ तांदूळ एकत्र मिक्स करून घेऊ आणि स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ डाळ स्वच्छ धुवून घेतलेत. आता कुकरमध्ये पाच ग्लास पाणी घालू. तांदूळ जुना किंवा नवीन यानुसार पाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. पाणी गरम झाले की धुवून ठेवलेले डाळ तांदूळ यामध्ये घालू. अर्धा चमचा हळद घालू आणि चवीनुसार मीठ. थोडे हलवून घेऊ आणि कुकरचे झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या करून घेऊ. कुकरच्या चार शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थोडा थंड झाला की झाकण काढून घेऊ. हे बघा, मस्त डाळ तांदूळ शिजले गेले आहेत. आता एका पॅनमध्ये तीन ते चार चमचे तेल घालू. तेल कडले की मोहरी एक चमचा, जिरे एक चमचा, एक मीडियम आकाराचा कांदा छान असा परतून घेऊ. आता यामध्ये एक टोमॅटो बारीक कट करून घालू. हाही छान परतून झाला की दहा लसूण पाकळ्या बारीक चिरून घालू. लसूणही परतला. आता यामध्ये दोन चमचे तूप घालू. तूप नसेल तर तेलाचे प्रमाण थोडे वाढवा.
तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, दहा बारा कढीपत्त्याची पाने. हे सगळे परतून घेऊ. यामध्ये अर्धा चमचा हळद टाकू, एक चमचा लाल तिखट. लक्षात घ्या, यामध्ये आपण हिरवी मिरचीही वापरली आहे. तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. एक चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ. मसाले छान भाजले की यामध्ये शिजवलेले डाळ तांदूळ घालू. थोडे पाणी घालून मिक्स करू. तुमच्या आवडीनुसार डाळ खिचडी घट्ट पातळ बनवू शकता. यावर पाच मिनिटं झाकण झाकून ठेवू. गॅस आपण मंद आचेवर ठेवायचा आहे. पाच मिनिटांनी झाकण काढू. हे बघा, छान अशी खिचडी आपली तयार आहे. आता यावर थोडेसे तूप सोडूया. तूप थोडे मिक्स करून घेऊ आणि याच्यावर भरपूर सारी कोथिंबीर घालू. खिचडी आपली छान अशी गरमागरम तयार आहे. मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. Bye bye.